मालवणमधल्या शिवपुतळा दुर्घटना प्रकरणात अटकेत असलेला शिल्पकार जयदीप आपटे याला हायकोर्टानं जामीन मंजूर केला. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्यानं आपटेला कोठडीमध्ये ठेवण्याची गरज नाही. शिवाय या दुर्घटनेमध्ये कोणीही जखमी झालेलं नाही, त्यामुळे हत्येचा प्रयत्न केल्याचं कलम या प्रकरणात लागू होऊ शकत नाही असं निरीक्षण यावेळी कोर्टानं नोंदवलंय. भंडाऱ्याच्या सेंदूर वाफामधील एका शेतकऱ्याच्या धावपटू मुलीचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केलंय आणि त्याचबरोबर या धावपटू मुलीला चांगलं प्रशिक्षण मिळण्यासाठी प्रशिक्षण संस्थेमध्ये पाठवण्याचा आणि तिच्या पूर्ण प्रशिक्षणाची जबाबदारी ही महाराष्ट्र शासन घेण्याचं आश्वासन यावेळी फडणवीस यांनी दिलंय. सांगलीच्या मिरजमध्ये रुईकर पानन परिसरामध्ये नव्यानं बांधण्यात येणाऱ्या ओढ्यावरील पुलाचं उद्घाटन केलंय. शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन पार पडलं. पूल मंजूर केल्याबद्दल विद्यार्थ्यांनी यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचेही आभार मानले. सांगलीतील म्हैसाळ सिंचन योजनेचं आवर्तन सुरू झालेलं आहे आणि खासदार विशाल पाटील, माजी मंत्री सुरेश खाडे आणि जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये पहिला आवर्तन सोडण्यात आलं. यावेळी श्रीफळ वाढवून मोटर सुरू करण्यात आली. सांगली महापालिका क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना महापालिकेनं स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये महापालिका आयुक्तांनी आणि विविध कामगार संघटनांच्या बरोबर झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला. बदलापूरमध्ये चाकरमान्यांच्या पोळी भाजीच्या दरामध्ये वाढ करण्यात आली. पोळीच्या दरात एक रुपयाची वाढ झाली तर भाजीच्या दरामध्ये पाच रुपयांना वाढ झाली आहे आणि त्यामुळे या वाढत्या महागाईचा चाकरमान्यांना फटका बसतोय. नाशिकच्या येवल्यातील विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ घेतली आहे. नायलॉन मांजा जीवघेणा असल्यामुळे अनेक दुर्घटना होतात, त्यामुळे पोलीस प्रशासनाकडून नायलॉन मांजा वापर करण्यावर आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाईही केली जाते.
जर कोणी वापरत असेल त्याला परावृत्त करेन.
मंत्री धनंजय मुंडे यांनी काल छगन भुजबळ यांची भेट घेतली. मुंबईतल्या एमईटी या कॉलेजमध्ये दोघांची भेट झाली आणि त्यांच्यामध्ये तब्बल एक तास चर्चा झाल्याची माहिती कळते. बीड प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली असताना भुजबळ यांनी त्यांना साथ दिली होती. आपण बदल्यांचं राजकारण करत नाही, आपल्याला बदल घडवणारं राजकारण करायचं असल्याचं नागपूरमधल्या एका मुलाखतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
जिव्हाळा दुसरा
शरद पवारांनी आर एस एसवर केलेल्या कौतुकाचं प्रतिस्पर्ध्यांचे कौतुक करावं लागतं आणि म्हणून पवारांनी कौतुक केलं असल्याचं सांगितलंय.
मानवतेची नात्यात असतो. जिव्हाळा हा मैत्रीत असतो, विश्वासात असतो आणि व्यक्तींचा सन्मान करत असतो. यावर्षीही दोन संस्थांवर बाय आशुतोष फडणवीस.
भाजप नेते सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याच्या चर्चेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्वतः मुनगंटीवार यांनी फोन करून काही वैयक्तिक कारणांमुळे चंद्रपूरमधल्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहणार नाही असं सांगितलेलं होतं, असं फडणवीस यांनी माहिती दिली.
नितेश राणे यांनी एक वादग्रस्त विधान केलं. महाराष्ट्रामध्ये सगळे विरोधक ईव्हीएमच्या नावानं ओरडतात आणि आम्ही ईव्हीएमचे आमदार आहोत, पण ईव्हीएमचा अर्थ एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असल्याचं वादग्रस्त विधान सांगलीच्या हिंदू गर्जना सभेत मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली. जुन्या सरकारी महापौर बंगल्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक उभारलं जात आहे. तर हेरिटेज वास्तूचा दर्जा असल्यानं कुठेही निकषांना धक्का न लावता स्मारकाचं काम करणं फार कठीण असल्याचं यावेळी ठाकरे म्हणाले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला महिना उलटला असला तरी पोलीस तपासाबाबत आम्हाला काहीही कळवलं गेलं नसल्याचं संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी हिनं सांगितलं. हत्या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. तपासाबाबत विचारणा केली मात्र आम्हाला उत्तरं दिली जात नसल्याचा आरोप वैभवीनं केला.
आम्हाला काही कळवलं गेलं नाहीये आणि एक आरोपी तर अद्यापही फरार.
महाराष्ट्रात एक महिन्यापासून आक्रोश सुरू असून देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय असं ज्योती मेटे यांनी म्हटलंय. गुन्हेगारी प्रवृत्तीवर कायद्याचा जरब का राहिलेला नाही, गुन्हेगारांवर कठोर कारवाई करा अशी मागणी ज्योती मेटे यांनी केली.
इथे मग सामान्य माणसाचा निभाव लागणार कसा हाही प्रश्न आमच्या मनात पडतो. आणि मला वाटतं म्हणूनच.
विलेपार्लेमध्ये भर दिवसा राहत्या घरामध्ये चोरी झाली. दोन अज्ञात व्यक्तींना घरात घुसून चाकूचा धाक दाखवत आठ लाखांच्या मालमत्तेची चोरी केली. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचबरोबर दोन आरोपींना अटकही केली आहे. भंडाऱ्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर चारचाकी वाहनाचा अपघात झाला. या अपघातामध्ये पती पत्नी जखमी झाले, त्यामुळे या दोघांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रविवारी मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. काही एक्सप्रेसचे मार्ग बदलण्यात येणार आहेत, त्यामुळे लोकलच्या वेळापत्रकावर याचा परिणाम होणार आहे. मावळमध्ये एका शेतकऱ्यानं साठ गुंठे क्षेत्रामध्ये काकडीच्या पिकाची लागवड केली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला लाखो रुपयांचा फायदा होतोय. पारंपरिक शेतीबरोबर नवनवीन प्रयोग करून शेतीत चांगला नफा मिळवावा असा सल्ला इतर शेतकऱ्यांना दिला जातोय. मावळमधील वातावरणातील बदलामुळे रब्बी हंगामातल्या पिकांच्या वाढीवर त्याचा परिणाम दिसतोय. शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे एक प्रकारे भीतीचं वातावरण आहे. चांगलं उत्पादन मिळेल की नाही अशी चिंता सध्या शेतकऱ्यांना लागली आहे.
साईडचे या डोंगर.
चीन हा अप्रतिम तंत्रज्ञान आणि कारनाम्यांसाठी ओळखला जातो. थंडीच्या हवामानात चीनचे लोक बर्फावर आपली कला दाखवायला चुकत नाहीत. दरम्यान बर्फामध्ये एक मोठा ड्रॅगन तयार करून अप्रतिम अशी कलात्मकता दाखवली आणि हे पाहण्यासाठी नागरिकही लांबून येत असतात.
सोशल मीडियावर स्पेनमध्ये बैलांची एक झुंज तुम्ही अनेकदा पाहिली असेल, मात्र आज ही जी चित्र आपण पाहताय ती आपण कधी पाहिली नसतील. व्हिडिओमध्ये दिसणारा बैल बंदिवासातून बाहेर येताच उडी मारायला लागतो. दरम्यान त्याच्या पाठीवर बसलेला एक व्यक्ती काही सेकंदांमध्ये खाली पडतो आणि यावेळी एकच गोंधळ उडतो. अमेरिकेतल्या लास वेगासमध्ये कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स शोचे आयोजन करण्यात आलं. यावेळी शोमध्ये रोबोट्सनं प्रेक्षकांची मनं जिंकली, जे एकाच वेळी अनेक कामं करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि त्यामुळे या रोबोटचं खूप कौतुक होत आहे. कॅलिफोर्नियाच्या जंगलाला भीषण आग लागली होती, त्यामुळे लॉस एंजलिसमध्ये अनेक हॉलिवूड स्टार्सची घरं जळून खाक झाले. या आगीमध्ये दहा जणांचा मृत्यूही झालाय. मंत्री गुलाबराव पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पीक विम्यावर प्रतिक्रिया दिली आहे. पीक विमा संदर्भात अनेक शेतकऱ्यांचे मला फोन येतात आणि या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोलणार आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिलेत त्यांना ते मिळवून देणार अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. मावळमधील शिरगावात अनेक रंगाच्या बिजली फुलांमुळे शेती आता बहरू लागली आहे. प्रगतिशील शेतकरी खंडू गोपाळे यांनी पारंपरिक शेतीला बगल देत अशा प्रकारे फुलबाग फुलवली आहे. तसंच या फुलांना बाजारामध्ये सुद्धा चांगला भाव मिळतोय. सद्यस्थितीला पडणारी थंडी ही रब्बी पिकांना अनुकूल आहे, तर रब्बी हंगामामध्ये चांगलं उत्पन्न मिळण्याची संधी आहे. त्यामुळे उत्पादकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जगामध्ये बासमती तांदळाची निर्यात बंद असल्यानं तांदळाच्या भावामध्ये घट झाली आहे आणि गेल्या अनेक वर्षांनंतर प्रथमच तांदळाच्या भावात क्विंटल मागे दीड ते दोन हजारांची घसरण झाली आहे. सर्वसामान्यांच्या आवाक्या बाहेर असलेला बासमती आता त्यांना घेता येणार आहे, त्यामुळे नागरिकांनाही मोठा दिलासा आहे. अंबरनाथ तालुक्यामध्ये एस आर टी म्हणजे सगुणा राईस टेक्निक पद्धतीनं हरभरा पिकाची लागवड करण्यात आली. शेतकऱ्यांनी एकशे पन्नास हेक्टरवर भात पिकाची लागवड केली होती आणि त्याच गादी वाफ्यावर शेतकऱ्यांनी पन्नास हेक्टरवर हरभऱ्याचं पीक घेतलं. त्यामुळे खर्चात मोठी बचत झाली, शिवाय शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन सुद्धा मिळणार आहे. भाताच्या कापणीनंतर उरलेल्या बुंध्यामध्ये हरभऱ्याची लागवड केल्यानं पीक अधिक चांगल्या पद्धतीने येतं असा दावा कृषी अधिकाऱ्यांनी केला आहे. जालन्यातल्या नाफेडच्या खरेदी केंद्रावरील सोयाबीन खरेदी सध्या ठप्प झाली आहे. बारदाना संपल्यानं नाफेडला तूर्तास सोयाबीन खरेदी बंद करावी लागली आहे. एक हजार सहाशे शेतकऱ्यांकडून नाफेडनं सोयाबीन खरेदी केली. दोन हजार नऊशे शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी अजूनही बारदाना अभावी रखडली आहे. नाशिकच्या निफाडमध्ये द्राक्ष, ऊस, गहू, कांदा अशी पिकं घेतली जातात. या सर्व पिकांना फवारणी करण्यासाठी मजुरांची नेहमीच अडचण भासत असते. यामध्ये ऊसाचं अधिक क्षेत्र असल्यामुळे बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असून मजूर फवारणीसाठी मिळत नाहीयेत आणि यावर उपाय काढत उच्च शिक्षित असलेल्या दीपाली मोरे या शेतकरी महिलेनं ड्रोनच्या माध्यमातून फवारणीचा हा प्रयोग यशस्वी केला. त्यामुळे दीपाली मोरे या आता ड्रोन दीदी या नावानं परिचित झाल्या.
पुण्याच्या आंबेगावातील मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बटाटा बियाण्याच्या किमतींमध्ये घसरण झाली आहे. दिवाळीमध्ये परराज्यामधून बटाट्याची मागणी कमी असल्यानं बियाण्यांचे दर वाढले होते, त्यामुळे शेतकरी इतर पिकांकडे वळला होता. आता बियाण्याच्या किमतींमध्ये प्रति क्विंटल एक हजार रुपयांची घसरण झाली आहे. मात्र शेतकऱ्यांकडे इतर पिकामुळे क्षेत्रफळ नसल्यानं बटाट्याचं पीक घेतलं नाही. बियाण्यांचे जरी दर कमी झालेले असले तरी शेतकऱ्यांनी बटाटा लागवडीकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. वाशिममध्ये वातावरणातल्या बदलामुळे हरभरा पिकाला फटका बसला. हरभरा पिकावर मर रोग आणि घाटेअळीचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे हरभऱ्याच्या उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेत. मात्र काही फवारणी आणि उपाय करून रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येईल असा सल्ला कृषी तज्ज्ञ भरत गीतेंनी दिलाय.